नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसावर नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली असून प्रचार यंत्रणा कामाला लागली आहे. अवघ्या काही दिवसावर आलेल्या या निवडणुकीआधी फोडाफोडीच्या राजकारणाची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांना भाजपाने जोरदार धक्का दिलाय. ठाकरे सेनेच्या 16 पैकी 11 उमेदवारांनी थेट निवडणुकीतूनच माघार घेतली असून या राजकीय घडामोडीमुळे लातूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. नगरपंचायत निवडणुकीला 8 दिवस शिल्लक राहिले असतानाच रेणापूरमध्ये शिवसेना आणि उद्धव ठाकरे पक्षाकडून सहकार्य मिळत नसल्याचा आरोप करत 11 उमेदवारांनी निवडणूक न लढण्याचा मोठा निर्णय घेतलाय. या उमेदवारांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत तटस्थ राहणार असल्याचं जाहीर केलंय. यातून आता रेणापूरची राजकीय समीकरणे बदलली आहेत. शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी पूर्ण ताकदीने लढण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र पक्षातील अडथळ्यामुळे उमेदवारांनी पाठ फिरवल्याची चर्चा आहे. या निवडणुकीत दोन्ही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अशा मुख्य लढत होणार होती. मात्र अचानक ठाकरेंच्या उमेदवारांनी माघार घेतली. यामुळे निवडणुकीसाठी नवी रणनीती आखली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. पण दुसरीकडे हे उमेदवार छुप्या पद्धतीने कोणाला पाठिंबा देणार का, हे प्रश्न उपस्थित झाले आहेत. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी धक्का देणारी घडामोड घडली आहे. भाजपाने शिंदे गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार फोडला असून यामुळे शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे, असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.